प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. भंडारा पत्रकारिता लोकशाहीचा चौथा स्तंभ असून पत्रकार आपल्या लिखाणातून आरसा दाखवण्याचे काम करत असल्याने समाजाला दिशा व देशाला सशक्त करण्यासाठी पत्रकारितेच्या माध्यमातून पत्रकारांची महत्त्वाची भूमिका असते, असे भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणाले. तसेच स्पर्धा परीक्षेत यशस्वी व्हायचं असेल तर दररोज विद्यार्थ्यांनी वर्तमानपत्राचे वाचन करणे आवश्यक आहे. आज अनेक पत्रकार पवित्र पत्रकारिता करीत आहेत, तर काही पत्रकार विशुद्ध पत्रकारिता करून पत्रकार मर्यादा ओलांडत असल्याने जनसामान्याच्या विश्वासाला तडा जात असल्याची खंत व्यक्त करीत पत्रकारांनी मर्यादा ओलांडू नये असे प्रांजळ मत जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात मांडले. भंडारा जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने 6 जानेवारी 2026 रोजी बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीतील पहिले नियतकालिक दर्पण सुरू केले. त्यांचे स्मरण म्हणून भंडारा जिल्हा मराठी पत्रकार भवन येथे दर्पण दिन म्हणजेच पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन होते, तर प्रमुख उपस्थितीत भंडारा जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष चेतन भैरम, सचिव मिलिंद हळवे, कोषाध्यक्ष DFM कोचे, उपाध्यक्ष राकेश चेटुले, वरिष्ठ पत्रकार गोपालकृष्ण मांडवकर, शशी वर्मा, हिवराज उके आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. त्यानंतर प्रस्ताविक भाषणातून चेतन भैरम यांनी पत्रकार दिनाचे महत्त्व सांगून काळानुरूप पत्रकारांनी बदलावे असा सल्ला दिला. तर मार्गदर्शन करताना वरिष्ठ पत्रकार हिवराज उके यांनी देशामध्ये पत्रकारांची गळचेपी होत असून अनेक समस्यांना सामना पत्रकारांना करावा लागत असल्याचे म्हणले. तर गोपालकृष्ण मांडवकर यांनी देशाच्या स्वातंत्र्यात दर्पण सारख्या वृत्तपत्राचे योगदानाबद्दल सविस्तर माहिती देऊन आधीची पत्रकारिता व विद्यमान काळातील पत्रकारितेबाबत मत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी राजू आगलावे, समशेर खान, कुमारी चेतना उके, अजय मेश्राम, समीर नवाज, अनमोल मेश्राम, विलास केचरकर, चंद्रकांत श्रीकोंडावार यांनी विविध विषयांवर उपस्थित पत्रकारांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन पत्रकार संघाचे कार्यकारी सदस्य प्राचार्य बबन मेश्राम यांनी तर उपस्थितांचे आभार मिलिंद हळवे यांनी मानले. कार्यक्रमाला ग्रामीण व शहरातील पत्रकार तसेच प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते.